समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा, म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड 2024. महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या 5 वर्षापासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत या वर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. महिलांना सक्षम बनवणे आणि विविध प्रकारच्या सामाजिक कार्यात अग्रेसर असलेला ॲडव्होकेट स्वाती भीमराव तानवडे यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आता वकील आहात, वकील म्हणून कार्यरत आहात, तर वकील व्हावं असं तुम्हाला का वाटलं?
ॲक्च्युली मला वकील व्हायचं नव्हतं. मला एक गॅमरर लुक खूप आवडतो, म्हणून मला एक फॅशन डिझायनर व्हायचं होतं. पण काय झालं की ज्यावेळेला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं त्यावेळेला मला असं समाजात वावरताना असं लक्षात येत होतं की मुलींवर खूप अन्याय होत आहेत, खूप अत्याचार होत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना कुठंतरी वाचवलं पाहिजे, त्यांना कायदा काय हे माहिती पाहिजे, त्यासाठी मला स्वतःला काहीतरी शिकलं पाहिजे. म्हणून मी कायद्याची पदवी घेण्याचं ठरवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माझ्या वडिलांना म्हणजे माझ्या वडिलांचं खूप मोठं स्वप्न होतं की आपली मुलगी वकीलच व्हावी. त्यांच्यासाठी आणि माझ्या आईसाठी आणि माझ्या काकांसाठी मला ॲडव्होकेट होणे गरजेचं वाटलं, म्हणून आज मी ॲडव्होकेट झालेली आहे.
आता तुम्ही वकिलीबरोबरच एक महिला संघटनासाठी तुम्ही काम करता, तर ते नेमकं कार्य कसं असतं?
कसं आहे मॅम, मी राहते ते फक्त एक खेडेगाव आहे आणि खेडेगावात राहत असताना ना एक पद्धत असते की हुंबऱ्याच्या बाहेर जाऊन काही करायचं नाही आणि मला ही प्रथा बंद करायची होती. मग ह्याच्यासाठी काय करावं लागेल, यासाठी मी काय केलं, एक फाउंडेशन निर्माण करायचा प्रयत्न केला. म्हणजे त्या माझ्या फाउंडेशन नाव निर्भया ठेवलं मी आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना घेऊन मी ते निर्भया संस्था स्थापन केली. आणि त्या संस्थेत असं केलं की ज्या महिला माझ्या संस्थेत येतील त्यांच्यासाठी दर महिन्याला एक कार्यक्रम राबवायचा. म्हणजे ह्याचं कारण काय होतं की त्यांना हुंबऱ्याच्या बाहेर पडून त्यांना पण एन्जॉय करता येईल, त्यांना पण बाहेरचं जग कसं आहे बघता येईल. जे घोषा घराणं म्हणतात त्यातून त्यांना बाहेर काढायचं होतं. त्यासाठी मी हे फाउंडेशन निर्माण केलं. आज मी 250 महिलांसाठी काम करते. त्यांना विविध प्रकारच्या योजना ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्या आणून देते. परत परत दर महिन्याला जो कार्यक्रम होतो मग त्यामध्ये अंताक्षरी असू दे, 12 महिन्याचे जे सण आहेत ते सगळे सण आम्ही एकत्रित येऊन सेलिब्रेट करतो.
आता समाजामध्ये महिलांवर अत्याचार होण्याचं प्रमाण खूप वाढलंय, ते रोखण्यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
मुळात मॅडम कसं आहे, अत्याचार हे समाजात होतच राहणार, त्याला आपण कारण इथं अजून मातृसत्ता आलेली नाही, अजूनपर्यंत ती पितृसत्ताच आहे. त्यासाठी फक्त महिलांना लहानपणापासून त्यांच्यातलं सामर्थ्य, त्यांच्यात संधी, त्यांच्यातलं कौशल्य हे जागृत केलं पाहिजे. उदाहरणार्थ सांगायला झालं तर पूर्वी महाराजांच्या काळी हंबीरराव मोहिते आपले जे आहेत त्यांनी त्यांची मुलगी ताराराणी जी होती ती ना एक आपला मराठी सण साजरा करत होती, हदका. त्यावेळेला तिला तो हदका खेळायचा नसतो आणि ती त्या तिथून जाते आणि ती तलवारीला घेते. त्यावेळेला आई म्हणते हा हे काय करायचं नाही, तुला हदकाच खेळायचा आहे. त्यावेळेला हंबीरराव मोहिते जे आहेत ते असं सांगतात की आज माझी पोरगीनं जर तलवार उचलली तर उद्या तिच्यावर कोणीही अन्याय करणार नाही. तर मला पण ह्या महिलांना हेच सांगायचं आहे की तुम्ही बाहेरचं जग जर तुम्हाला खरोखर निरखून पाहायचं आहे तर आधी सोशल मीडियापासून लांब राहा. आणि दुसरी गोष्ट, जे अन्याय होतात, अत्याचार होतात त्याच्यासाठी ठामपणे तुम्ही सक्षम उभे राहा. भीती असते ती आधी दूर झाली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यातलं जे कौशल्य आहे ना ते कौशल्य बाहेर काढलं पाहिजे आणि त्या कौशल्याचा रोजगार कसा मिळेल त्यांना ह्याचा म्हणजे फायदा घेतला पाहिजे त्यांनी. जर त्यांचं कौशल्य खरोखर चांगलं असेल तर त्यांना रोजगार हा मिळणार आणि रोजगार जर केला तर त्या घराच्या बाहेर पडतील आणि स्वतःच्या पायावर उभे राहतील.
तर आता आपण पाहू शकतो की कोरोना काळामध्ये खूप भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. त्या काळात पण तुम्ही एक मदत कार्य केलं, तर ती सेवा तुम्ही कशी दिली?
काय केलं मी, ज्यावेळेला हे कोरोना काळ सुरू होता त्यावेळेला ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यामध्ये ज्या महिला आहेत ना त्यांच्यासाठी मी घराच्या बाहेर पडून त्यांच्यासाठी काय लागेल काय नाही ह्याची विचारणी करण्यासाठी त्या झोपडपट्टीतनी गेलो किंवा वीटभट्टी असतील त्या वीटभट्टींवरती गेले. तर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना आरोग्य सेवाच नाहीत. काही लेडीज होत्या तर त्या प्रेग्नंट होत्या आणि त्या प्रेग्नंट होत्या तर त्यांना औषध पाणी नव्हतं. तर मी तिथल्या आमच्या जवळच्या सरकारी दवाखान्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना ते औषध पाणी तिथं नेऊन दिलं किंवा फळं नाही आहेत तर फळे दिलीत. हे करत असताना असं वाटलं की लहान मुलं पण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आरोग्य नाही. तर माझी एक मैत्रीण असं लहान मुलांची डॉक्टर आहे, तिला तिथं घेऊन त्यांची पूर्णपणे मी सेवा करायचा प्रयत्न केला.
म्हणजे कोरोना काळात सुद्धा तुम्ही आपलं कार्य थांबवलं नाही. तर आता आपण शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा मदत करता, तर आतापर्यंत कोणत्या स्वरूपात तुम्ही ती मदत केली आहे?
शालेय म्हणजे कसं झालं, जून महिन्यात आपली स्कूल सुरू होतात तर मग मी काय करायची की ज्या खरोखर गव्हर्नमेंट ज्या स्कूल आहेत की आता त्या बंद पडायला आहेत कारण इंग्लिश मिडियमसारख्या स्कूल तयार होत आहेत, त्यासाठी मी तिथं जायचे. खरोखर त्यांना काय गरज आहे काय, कुणाला शाळेवाचून कोण कोण वंचित आहेत किंवा त्यांना शालेय पुस्तकं भेटत नाहीत, वह्या भेटत नाहीत, कुणाला शूज नाही आहेत. तर मी काय करायला लागले की त्या मुलांच्या घरी जायची, त्यांना विचारायचे तुम्हाला काय नाही आहे, तुम्ही का शाळेला जात नाही. तर त्यावेळेला असं लक्षात येत होतं की मला वही नाही, मला पुस्तक नाही, मला पेन नाही, असे बरेचसेच अडचणी त्यांच्या माझ्यासमोर येत होत्या. मग मी डायरेक्ट जून महिन्याच्या 1 तारखेला त्या ज्या शाळेत ती विद्यार्थी शिकत आहेत, इवन त्यामध्ये आपल्या ह्याचे पण लोकं, वीटभट्टीवर काम करणाऱ्या लोकंसुद्धा तिथं विद्यार्थी आहेत, त्यांची मुलं तिथं आहेत, तर त्यांनासुद्धा मी तिथं जाऊन शालेय पुस्तकांचं वाटप करते.
ठीक आहे. युवती आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी त्यांनी काय करायला हवं, तुम्ही काय सांगाल?
खरं सांगायचं झालं तर युवतींसाठी गव्हर्नमेंटने इतके काही योजना आणलेल्या आहेत आणि राबवले आहेत, फक्त त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आज मुलगी जन्माला आल्यापासून ती महिलाहून मरेपर्यंत एवढं काही गव्हर्नमेंटनं त्यांच्यासाठी सोयी आणि सुविधा केलेल्या आहेत. मग मुलगी जन्माला आल्यापासून ते तिच्या 12वीपर्यंतचे शिक्षण, उच्च शिक्षण घेण्यासाठी योजना, एक पालकत्व योजना. एक पालकत्व म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या बाळाला आई नाही आहे, वडील नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा 1200 रुपये महिन्याला भेटत आहेत. जी महिला जिला शिक्षणासाठी वंचित राहावं लागले पैशासाठी, त्या मुलींना पहिलीत गेल्यानंतर 6000 रुपये, सातवीत गेल्यानंतर 8000, असे 12वीपर्यंत तिला 75,000 रुपये भेटू शकतात. मग हे त्यांनी केलं तर त्यांनी कुठेतरी शिक्षण करून आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, एवढंच मला त्यांच्यासाठी सांगायचं.
तुमचं कार्य एवढं मोठं आहे की अनेक स्तरावर तुमचा गौरव केला जातो, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आत्ता ह्या 2 वर्षात तरी मला जवळजवळ 25 पुरस्कार भेटलेले आहेत आणि सगळ्यात मोठा पुरस्कार माझ्यासाठी दादासाहेब फाळके आणि अहिल्याबाई होळकर पुरस्कार, कारण हे दोन्ही पुरस्कार सरकार मान्य आहेत आणि ते मला मिळालेत. याचं कारण म्हणजे मी जी ही कामं करतोय त्याची मला पोच पावते आणि असे जर पुरस्कार मला भेटत राहतील तर खरंच मी अजून काम करण्यास उत्स्फूर्त राहील.
आता युवती आणि महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
महिलांसाठी महत्त्वाचं, महिलांसाठी मला सांगायचं आहे म्हणजे काय की खरोखर तुम्ही तुमच्या आतमध्ये काय चाललंय ह्याचा आधी विचार करा, तुम्हाला काय बनायचं आहे ह्याचा विचार करा. तुम्हाला खरोखर स्वतःच्या पायावर जर उभं राहायचं असेल तर तुम्हाला घराच्या बाहेर पडलंच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही जोपर्यंत घराच्या बाहेर पडून स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करता येणार नाही. त्यामुळं आधी तुम्ही स्वतःच्या मनाचा विचार करा, इतर गोष्टीचा विचार अजिबात करू नका. कॉलेजमधल्या विद्यार्थिनींना सांगायचं की सोशल मीडियापासून लांब राहा, कारण त्याच्यापासून अनेक घटना घडत आहेत. आत्ताच्या काळात तर 376 सारख्या प्रत्येक ठिकाणी घटना घडत आहेत, 363 सारख्या घटना घडत आहेत, मुलींना फूस लावून पळवून नेत आहेत. पण हे कशामुळे होते? फक्त आणि फक्त मीडियामुळे होत आहे. त्यामुळे मीडियाचा वापर प्लीज कमी करा.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की सोशल मीडियाचा अतिवापर केल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होण्याचं प्रमाण वाढलंय.
ठीक आहे. महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.